कामगारांना न्याय व हक्क मिळविण्यासाठी घंटागाडी कामगार विधानसभेच्या रिंगणात. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक साधारण घंटागाडी स्वच्छता कामगार कामगारांना त्यांचे न्याय व हक्क मिळविण्यासाठी कामगारांच्या आग्रहाने चंद्रपूर विधानसभेच्या रिंगणात उभे असलेले रतन गायकवाड यांची प्रचार रॅलीमध्ये स्वच्छता कामगार मोठ्या संख्येने स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. गायकवाड यांची रॅली विलक्षण व आकर्षक ठरली. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात मोठमोठे दिग्गज रिंगणात उभे आहेत. भाजप, काँग्रेस तसेच राजकारणात सक्रिय असणारे अपक्ष उमेदवारही उभे आहेत. यात एक घंटागाडीवरील स्वच्छता कर्मचारी रतन गायकवाड कंत्राटी कामगारांना न्याय मिळावा यासाठी रिंगणात उतरले आहेत. आपले शक्तीप्रदर्शन करण्यासाठी दिनांक 16 व 17 नोव्हेंबर रोजी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये बाबूपेठ, भिवापूर, इंदिरानगर, बंगाली कॅम्प, घुटकाळा व इतर भागातील मनपातील कंत्राटी कामगार तसेच स्वच्छता कर्मचारी स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने सामील होत ओळख कोणाची कचरावाल्याची असे नारे देत हातात निवडणूक चिन्ह घेऊन मोठ्या आत्मविश्वासाने पायदल पायदळ फिरले. बाबूपेठ परिसरातून सुरू करण्यात आलेल्या या आकर्षक रॅलीने सर्व चंद्रपूरकरांचे लक्ष केंद्रित केले.